आंबा महोत्सव ह्या आपण नवीन कॉन्सेप्ट घेऊन पनवेलमध्ये येतोय.
इकडे आवर्जून एक आणखी एक गोष्ट ह्या सजावटीमध्ये लावलेली आपण बघितली असेल तर जेव्हा मागच्या महिन्यामध्ये पृथ्वीवरचं स्वर्ग ज्याला मानलं जातं अशा काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी भारतीय नागरिकांवरती जो भ्याड हल्ला केला गेला, भारतीय हिंदू नागरिकांवरती जो भ्याड हल्ला केला गेला, त्याला प्रत्युत्तर सिंदूर केलं.
पहिल्याच वर्षी हा आंबा महोत्सव 2025 आपण आयोजित केला आहे. आपल्या पनवेलचे लाडके आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि पनवेल शहर मंडल यांच्या वतीने आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. गुजराती शाळेच्या मैदानावरती तर 3 दिवस हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. तसेच आपल्या पनवेलचे सभागृह नेते माननीय परेशदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण 3 कार्यक्रम इथे आयोजित केले. खास महिलांसाठी इथे कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण संध्याकाळी अभंग रिपोस्ट म्हणून आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
कसं आहे, सोशल मीडियावर येणारी प्रत्येक माहिती ही खरी असते तितकीच ऑफिशियल असते अशातला भाग नाही. केलं गेलं त्यामागचं आपलं उद्दिष्ट काय होतं, शत्रूला धडा शिकवण्याची आता खरोखर वेळ आली होती की अतिशय निष्पाप, अतिशय निहत्थ्या लोकांवरती हा हल्ला केला गेला.
सांस्कृतिक वारसा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या आंबा महोत्सवाला भेट देण्यासाठी तर तुम्ही याच, पण त्याचबरोबर इथे जे आपण तिन्ही दिवस वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम ठेवलेत त्याच्यासाठी तुम्ही उपस्थित राहा. याच्या मागचा हेतू फक्त एवढाच आहे की आपल्या पनवेलमधले जे कोणी नागरिक आहेत, जे छोट्या प्रमाणामध्ये आपल्या घरच्या माध्यमातून आंब्याची विक्री करतायत किंवा व्यवसाय करतायत, त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं हा अनुषंगाने आणि हा हेतू घेऊनच आपण हा आंबा महोत्सव इथे भरवत आहोत.
केवळ तुमच्या देशाच्या पंतप्रधानांना जाऊन सांगा की तुमचा देश सुरक्षित नाहीये, तिथले नागरिक सुरक्षित नाहीयेत, असा संदेश या आतंकवाद्यांना द्यायचा होता. पण यावेळेला संदेश देण्याची वेळ आता आपल्याकडे आली होती. त्यामुळे जे ऑपरेशन सिंदूर केलं गेलं आणि ह्या सगळ्या पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आणि काही ठिकाणी पाकिस्तानामध्ये
हे आंबा महोत्सवाचं पहिलं वर्ष आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या आंबा महोत्सवाला येत्या वर्षांमध्ये अनेक चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळेल आणि आपण मोठ्या पद्धतीने हा आंबा उत्सव सगळेजणच मिळून साजरा करू शकतो.
जिथे जिथे ह्या अतिरेक्यांचे अड्डे होते ते कसे उडवून लावण्यात आले ह्याची पूर्णपणे ऑफिशियल.
माझं नाव सचिन वैद्य. परेशदादांच्या वाढदिवसाकरता हा जो काही आंबा महोत्सव पनवेलमध्ये पहिल्यांदा लावलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो. आम्हाला पहिल्यांदा खूप आनंद होतोय आणि सर्वप्रथम त्यांना आम्ही आभार मानतो की त्यांनी पनवेलमध्ये हा आंबा महोत्सव भरवला आहे. आपण थेट आंबा डायरेक्ट बागेतनं आपण इथे आणलेला आहे. आपल्याकडे आंब्यामध्ये 3 साईज आहेत. त्याच्यानंतर आंब्यापासून तयार होणारा आंबा मावा आणि आंबा पोळी हे 2 आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. त्याच्यानंतर कोकणामध्ये फणससुद्धा आहे, त्यामुळे फणसाचे गरे आणि फणस पोळी हे देखील आपल्याकडे आहे. आणि आपण जितकं स्वस्त दरात करता येईल तेवढं स्वस्त दरात ग्राहकांसाठी आपण सूट देतोय.